अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचं सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, उद्या आहे रमा एकादशी, वसुबारस. तर या वसुबारसेला गाईची पूजा कशी करायची याचा तर डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेला आहेच. पण त्याचबरोबर उद्या वसुबारसे दिवशी गाईची पूजा करून घरी आपल्याला एक अशी वस्तू घेऊन यायची आहे. ती वस्तू कोणती आहे तर ते आज या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा आणि जर आपल्या चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघा, तुम्हाला आता उद्या वसुबारस आहे, तर वसुबारसे दिवशी तुमच्या घरी जर गाईचा गोठा असेल तर खूपच छान. पण ज्यांच्या घरी गाईचा गोठा नाही त्यांनी जिथं गोशाला असते तिथं जाऊनसुद्धा हा उपाय केला तरी खूप चांगलं असणार आहे. पण ज्यांना हे पण शक्य नाही तर घरीच गाई आणि वासराची पूजा कशी करायची हे तर तुम्हाला सांगितलं आहे. पण हा उपाय ज्यांच्या घरी गाय आहे त्यांनीच करायचा किंवा ज्यांच्या घराजवळ गोशाला आहे त्यांनी करायचा आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, गाई म्हणजेच गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव असतात. 33 कोटी देवांचा वास गाईच्या पोटामध्ये असतो. त्याच्यामुळे गाईला खूप महत्त्व दिलेलं आहे. आणि जर या एकादशी दिवशी तुम्ही गाईला 5 प्रदक्षिणा घाला, 11 घाला किंवा 21 घाला किंवा एकसुद्धा घालू शकतात. कारण गाईला जर तुम्ही प्रदक्षिणा घातल्या तर पूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा घातल्यासारखं, म्हणजे पूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा घातल्यासारखं पुण्य तुम्हाला मिळतं. त्याच्यामुळे आवर्जून या दिवशी गाईला प्रदक्षिणा आवर्जून घाला, पण स्वतःच्या जीवाला सांभाळून घाला, कारण कोणती गाय कशी असते हे सांगता येत नाही. तर बघा, आमच्या घरी गाय आहे, गाईचा गोठा आहे, गाय आणि वासरू आमच्या घरी आहे, तर आम्ही ही सेवा तर आवर्जून करणारच आहोत. पण तुमच्या जर घराजवळ गोशाला असेल तर तुम्ही तिथं जाऊन ही सेवा आवर्जून करा. तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिवशी गाईची पूजा करण्यासाठी जाते वेळेस तुम्हाला गाईसाठी बघा तुम्ही हळदी कुंकू न्या, दिवा नेऊ शकता तुम्ही. त्याचबरोबर गुळाचा एक खडाही तुम्हाला घेऊन जायचा आहे. गाईचे पाय धुणं शक्य असेल तर गाईचे पाय धुवा, हळदी कुंकू लावा गाईला आणि गाईला नैवेद्य म्हणून त्या दिवशी तुम्हाला गूळ खाऊ घालायचा आहे. बघा, त्या दिवशी एकादशी आहे. एकादशी दिवशी गाईचासुद्धा उपवास असतो. त्याच्यामुळे डाळ, गहू, बाजरी किंवा वैरण असं काहीही गाईला त्या दिवशी चालणार नाही. त्याच्यामुळे त्या दिवशी तुम्ही गाईला गुळाचा खडा खाऊ घालायचा आहे.
अशा प्रकारे नंतर तुम्हाला ज्यावेळेस घरी तुम्ही वापस येणार आहात तर त्यावेळेस तुम्हाला गाईच्या जी पायाखालची माती असते, मग माती असो किंवा धूळ असो, गोठा असेल तर तिथं मातीही असणार म्हणजे असणार, तर गाईच्या पायाखालची माती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. आणि त्याचा काय उपाय करायचा आहे बघा, आपल्या घरामध्ये सतत आजारी व्यक्ती असेल, सतत आजारी पडत असेल, तिला काहीतरी त्या व्यक्तीला काहीतरी बाहेरील बाधा झालेली असेल किंवा घरात सतत नकारात्मकता असेल, घरामध्ये नजरदोष झालेला असेल, अशा कोणत्याही अडचणी असो, त्याच्यासाठी हा उपाय खूप उपयुक्त ठरणार आहे. तर जी घरातील सतत आजारी व्यक्ती असेल, बाधित व्यक्ती असेल, तर ती गाईच्या पायाखालची जी माती आणलेली आहे तर ती छोट्याशा पुडीमध्ये बांधून त्या व्यक्तीच्या उशाखाली तुम्हाला बारशी दिवशी त्या व्यक्तीच्या उशाखाली ती पुडी तुम्हाला ठेवायची आहे. रात्रभर ती मातीची जी पुडी केलेली आहे उशाखाली ठेवायची आणि नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ती मोकळ्या जागेत तुम्हाला टाकून द्यायची आहे. अशा प्रकारे याने तुमच्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, सतत आजारी व्यक्ती आहे, बाधित व्यक्ती आहे, तर त्यांना या त्रासापासून मुक्तता मिळू शकते या उपायाने. तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. आणि या वसुबारसे दिवशी तुम्ही जी तुमच्या बघा तुमच्या देवघरामध्ये जी ह्याची गोपाळ कृष्णाची मूर्ती असते, कृष्णाची मूर्ती असते, तर बालकृष्णाची मूर्ती जी असते तर त्याच्यावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. बघा तुम्हाला अभिषेक कशा प्रकारे करायचा आहे. घरातील बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. बघा, संतान प्राप्तीसाठी ही एकादशीपासूनची केलेली सेवा खूप महत्त्वाची आहे. तुम्ही संतान प्राप्तीसाठी हा उपायसुद्धा करू शकतात. तुम्हाला या एकादशी दिवशी, वसुबारसी दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही दह्या दुधाने करा, स्वच्छ जलने करा, करू शकतात. पंचामृताने सुद्धा तुम्ही करू शकतात. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणून तुम्ही बालकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. संतान प्राप्तीसाठी बालकृष्णाची कोणती सेवा करायची आहे याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, नक्की पहा. तर अशा प्रकारे तुम्हाला बालकृष्णाच्या मूर्तीवर सुद्धा एकादशी दिवशी अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंच्या मूर्तीला आणि बालकृष्णाच्या मूर्तीसमोर तुम्हाला तुळशीपत्र व्हायचं आहे. या संध्याकाळी तुम्हाला उद्या संध्याकाळी म्हणजेच बारसे दिवशी संध्याकाळी भगवान विष्णूंना आणि बालकृष्णांच्या मूर्तीला तुम्हाला तुळशीपत्र हे आवर्जून एकतरी व्हायचं आहे. या दिवशी एकादशी असल्यामुळे म्हणजे एकादशी दिवशी तुम्हाला तुळशीला स्पर्श करायचा नाही किंवा तुळशीचं पान तुम्ही आदल्या दिवशीच तोडून ठेवू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. मग या दिवशी तुळशीला जलही अर्पण करायचं नसतं आणि दूधही अर्पण करायचं नसतं, कारण एकादशी असते म्हणून.
तर अशा प्रकारे तुम्हाला हे उपाय या दिवशी आवर्जून करायचे आहेत. बघा, असे छोटे लहान सहान उपाय ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, जी निगेटिव्हिटी आहे, तर ती सर्व काही हळूहळू नष्ट होण्यास सुरुवात होते आणि आपल्या घरातील वातावरण हे एकदम प्रसन्नमय, आनंदमय होत असतं या छोट्याशा लहान सहान उपायाने. तर हे उपाय तुम्ही आवर्जून आपल्या घरी करून पहा. त्याचबरोबर बघा, गावाकडच्या भागात या दिवशी बारसे दिवशी गाई गुरांना धुतलं जातं, गाईला वासराला धुतलं जातं, त्याची पूजा केली जाते, त्यांना नैवेद्य जे काही नैवेद्य असतो तो खाऊ घातला जातो. तर खूप म्हणजे खूप छान असं वाटतं या वसुबारसे दिवशी गावाकडे. तर अशा प्रकारे तुम्ही या सेवा आवर्जून वसुबारसे दिवशी नक्की करा. त्याचबरोबर उद्या आपल्या घरामध्ये या सेवा ह्या आवर्जून झाल्याच पाहिजेत. त्या सेवा कोणत्या? तर उद्या विष्णू सहस्त्रनामाचं पठण आपल्या घरामध्ये झालंच पाहिजे. श्रवण करा, पठण करा, तुम्ही यूट्यूबला लावून द्या. तर उद्या विष्णू सहस्त्रनामाचं पठण आवर्जून तुमच्या घरामध्ये झालंच पाहिजे. किंवा हे शक्य नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जितका होईल तितका जप तुम्ही या दिवशी आवर्जून करा आणि या सेवा आवर्जून करा. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.